हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री वडगावकर आपल्या सर्वांचं आजच्या एपिसोडमध्ये स्वागत करते. काय मग दिवाळी कशी झाली? मला खात्री आहे की तुम्ही दिवाळीचा आनंद आम्ही सांगितलेल्या टिप्स आणि अ, फराळ ह्या सगळ्या गोष्टींचा एकदम बॅलन्स आनंद घेतला असणार आहे. आणि आता मी आणि फाल्गुनी घेऊन आलो आहोत की पर्यटन, आता जे साधारणपणे दिवाळी झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी कुठेतरी प्लॅनिंग असतं ट्रिपला जायचं पर्यटनासाठीचं. तर ह्या पर्यटनाच्या काळामध्ये आपण आपला आहार समतोल कसा राखायचा ह्याबद्दल मी आणि फाल्गुनी मिळून आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काही टिप्स देणार आहोत की जेणेकरून तुम्हाला त्या ट्रिपच्या वेळेस सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येईल आणि त्याचबरोबर तुमचा, अ, तुमची तब्येत सुद्धा जोपासता येईल. आणि आल्यानंतर कुठेही असं गिल्ट राहणार नाही की अरे वजन तर वाढलेलं आहे, आता पुढच्या वेळेसपासून ट्रिपच नको, अशा कुठल्याही गोष्टी तुम्हाला करायला लागणार नाही. त्यामुळे <clears throat> आजचा एपिसोड आहे खास ट्रॅव्हलिंगच्या वेळेस तुम्ही, अ, सगळा हा डाएट बॅलन्स कसा ठेवायचा किंवा तुमची Health पण कशी जोपासायची ह्या सगळ्याबद्दल. तर त्याच्या आधी मी बोलवते फाल्गुनीला, कारण, अ, आम्ही दोघे असलो की एक, अ, आम्हाला दोघींना वेगळीच मजा येते एकमेकींबरोबर गप्पा मारायची. तर हाय फाल्गुनी.
हाय हाय तेजश्री मॅम. आजचा विषय खूप चांगला आहे कारण मोस्टली दिवाळी हा सण झाल्यानंतर सगळे प्लॅन करतात की अरे इयर एंड येत आहे, सो कुठेतरी आपण फिरायला गेलं पाहिजे.
हां.
आणि अशा वेळेला काय होतं की आहार म्हणजे डाएट जे आहे ते मोस्टली आपण प्लॅन करत नाही, जे अतिशय आवश्यक आहे.
खरंय. म्हणजे ड्रेस प्लॅन होतात, कुठल्या अ, प्लेसेसला जायचं, व्हिजिट करायचं, सनसेट पॉइंट झाला, हे झालं, सगळ्या गोष्टी एकदम छान प्लॅन होतात.
ॲब्सोल्युटली.
पण कुठेतरी आपण ऐन वेळेस भूक लागली तर काय कॅरी करायचं किंवा हां.
काय कॅरी करायचं हा सर्वात मोठा प्रश्न असतो.
हे आपण कुठेतरी विसरून जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी, अ, गोष्टी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. तर एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर, अ, काही आम्ही पाच पॉइंट्स सांगणार आहोत की जे तुम्ही फॉलो केले की तुमचा आहार समतोल डोळे झाकून तुमचा तो बॅलन्स तुम्हाला मेंटेन ठेवता येईल आणि कुठेही तुम्हाला गिल्ट राहणार नाही वजन वाढल्याचं. तर सर्वप्रथम, अ, माझ्या दृष्टीने हायड्रेशन हे खूप महत्वाचं आहे, कारण, अ, आणि बेसिकली ट्रॅव्हलिंगमध्ये तर जास्तीत जास्त, कारण तुम्ही कॉन्स्टंट प्रवासात असतात, त्यामुळे कुठेतरी आपल्याला तहान लागली आहे हे फिलिंगही आपल्याला जनरेट होत नाही.
महत्वाचं आहे. करेक्ट.
त्यामुळे तुम्ही नक्की, अ, हायड्रेशनच्या बाबतीत पर्टिक्युलर राहा. आणि तुला काय वाटतं फाल्गुनी, अजून काय अ, केलं पाहिजे आपण? <clears throat>
Yes, absolutely. म्हणजे सर्वात प्रथम जसं तुम्ही म्हटलं, की आपण पाणी ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपण जेव्हा ट्रॅव्हल करत असतो आपल्या लक्षातही येत नाही, की अरे मला तहान लागली आहे. सो अ, फर्स्ट पॉइंट हा आहे, की आपण एक सिंपल म्हणजे स्टीलची बॉटल कॅरी केली पाहिजे instead of opting for plastic bottles. जे आपल्याला कधी-कधी असं वाटतं, की अरे दुकान समोर नाहीये, तर मी ती बॉटल अ, you know मी पाणी पिऊ पण शकत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, की आपला जो पूर्ण दिवसाचा वॉटर इंटेक आहे हा खूप डिस्टर्ब होतो.
नक्की.
सो महत्त्वाची पहिली गोष्ट की आपण स्टील बॉटल हे आपल्या बॅगमध्ये अगदी अ, अ, म्हणजे डोळे मिटून आपल्याला पहिलं ते पॅक करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण एक सिंपल ईझी टू कॅरी जे स्नॅक्स आहेत, म्हणजे अगदी सोपं की आपण एखादा मल्टीग्रेन खाकरा घेतला जो आपल्यासोबत म्हणजे आरामात एक आठवड्यापर्यंत सुद्धा व्यवस्थित राहू शकतो किंवा थेपला आहे जे आपण घरी बनवून घेऊन जाऊ शकतो.
राहू शकतो.
ईझी टू कॅरी आणि न्यूट्रिशियस सुद्धा आहे. सो थेपला हा एक ऑप्शन आहे की आपण कॅरी केला पाहिजे. तिसरं म्हणजे आपण टेट्रा पॅक बटर मिल्क म्हणजे ताक आपण जे म्हणतो तेही युजुअली साधारण एक ते दोन दिवसपर्यंत अगदी व्यवस्थित राहतं आणि जर का आपण अ, जिथे राहायला जाणार आहोत, तर तिकडे आपण चेक करावं की आपल्याला एखादं रेफ्रिजरेटर फॅसिलिटी अवेलेबल आहे का? जिथे आपण हे म्हणजे ताक आहे किंवा नट्स आहेत हे आपण एक सिंपल डब्यामध्ये जरी आपण कॅरी केलं तर आपण तिथे स्टोअर करू शकतो. सो हे एक simple uh, easy to carry snacks आहेत.
नक्की.
ह्याच्या व्यतिरिक्त अ, काही जणांना इव्हन असं वाटतं की आपल्याला तिकडचं जे लोकल फूड आहे ते आपल्याला जमेल की नाही, कारण मोस्ट ऑफ the times काय होतं की लूज मोशन्स होतात किंवा नॉशिया होतो आपण जेव्हा नव्या ठिकाणी जातो तेव्हा.
हं.
तर जे प्रीमिक्सेस आहेत म्हणजे जिथे रसम भात अ, आपण अ, इझिली अगदी पाण्यामध्ये मिक्स केलं, आपण ते ऑप्ट केलं किंवा ओट्स आहेत जे अगदी आपण दूध ॲड केलं तिकडून आणि आपण मिक्स करून घेतलं. तर हे जे आहे हे होलसम मील एक होतं जेणेकरून आपलं काय होतं की आपले न्यूट्रिएंट्स सुद्धा आपल्या ताब्यात राहतात. सो हे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे प्रत्येकाने विचारपूर्वक अ, जाणीवपूर्वक कॅरी केलं पाहिजे आपल्यासोबत.
नक्कीच. कारण काय होतं, की जर अ, समजा तुम्ही ह्या गोष्टी कॅरी नाही केल्या, तर ऐनवेळेस भूक लागल्यानंतर मग कुठेतरी चिप्स खा, कुठेतरी अ, एखादं जे काही स्वीट कॅरी केलेलं असेल, कारण दिवाळीचाही फराळ हा कुठेतरी सोबत घेतला जातो.
बरोबर. एक्झॅक्टली.
तर मग नॅचरली आपण हे ह्याच्यावर बिंज करतो.
करेक्ट. करेक्ट.
त्यामुळे सर्वप्रथम अ, लक्षात ठेवा, की पाणी साधारण दोन ते तीन लिटर हे झालंच पाहिजे आणि बेस्ट इंडिकेटर आहे, की ते कसं लक्षात ठेवणार ना, की दोन तीन लिटर झालं आहे की नाही.
बरोबर.
कारण वातावरण सा कॉन्स्टंटली बदलतंय, तुम्ही प्रवासात आहात, एवढ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं अवघड होतं. तर सोपं म्हणजे आपला युरिन कलर फॉलो करायचा.
अवघड होतं. ॲब्सोल्युटली.
त्याच्यासारखं बेस्ट इंडिकेटर कुठलंही नाही.
इंडिकेटर नाहीये.
बरोबर.
Colour should be like water. जर ते खूप स्लाइट येलो किंवा पेल येलो जरी आलं तरी मेक शुअर की तुम्ही पुढचं <clears throat> प्रवासाच्या काही तासामध्ये वॉटर इनटेक तुमचा वाढवाल. तर अ, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि जसं फाल्गुनी म्हणाली, की अतिशय सोप्या गोष्टी ज्या आहेत, ज्या टिकणाऱ्या आहेत, त्या तुम्ही कॅरी करा.
ॲब्सोल्युटली.
जसं खाकरा आहे किंवा तुम्ही काही नाही तर जर सोबत लहान मुलं असतील आणि तुम्ही एखाद्या बंगलोमध्ये किंवा कॉटेजमध्ये राहत असाल, आजकाल हे अ, कुकिंग फॅसिलिटी सगळीकडे अवेलेबल असतेच.
खूप कॉमन झालं. येस. अवेलेबल असते.
हां, तर तुम्ही काही नाही तर आपण जी खिचडी आहे बनवतो घरी, ती पण परतून तुमच्यासोबत अ, घेऊ शकतात, जेणेकरून ते फक्त पाण्यात घालायचं किंवा उपम्याचंही प्रीमिक्स घरनंच करून घेऊन जाऊ शकतात. तर ह्याही काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही अ, तुमच्यासोबत कॅरी करू शकतात, जेणेकरून लहान मुलं किंवा थोडेफार अ, ज्यांना शुगर आहे ह्या लोकांची काळजी घेतली जाईल. आणि त्याचबरोबर आहारामध्ये दही घ्यायला विसरू नका रोजच्या रोज, कारण कुठेतरी अ, नवीन हवा, नवीन पाणी, नवीन जेवण ह्या ह्याच्यामध्ये कधी जेवण कमी जातं, एखाद्या ठिकाणचं आवडत नाही. मग ह्या सगळ्यामध्ये बऱ्याच वेळा कॉन्स्टिपेशनची पण कंप्लेंट अ, येते.
करेक्ट.
तर त्याच्यासाठी तुमचं गट हेल्दी ठेवण्यासाठी कर्ड अजिबात मिस करू नका किंवा जसं फाल्गुनी म्हणाली तुम्ही बटर मिल्क पण ताकही घेऊ शकता.
येस.
आणि त्याचबरोबरीने आपण अजून काय करू शकतो फाल्गुनी डाएट अ, आपला बॅलन्स ठेवण्यासाठी डाएटमधला?
राइट. आता दुसरं महत्त्वाची गोष्ट हे आहे, की आपण ज्या ठिकाणी जातोय, तर तिकडचं जे लोकल जे अ, अ, गोष्टी आहेत, म्हणजे सपोज आता आपण कोकणात गेलो, तर कोकणात जसं भात किंवा एखादी भाकरी विथ अ, फिश करी आहे किंवा अ, जे काही म्हणजे तिकडे त्या पार्टिक्युलर जागी ज्या गोष्टी अ, उगवतात, त्या गोष्टींना आपण ऑप्ट करणं महत्त्वाचं आहे. जेणेकरून जसं तुम्ही म्हणालात, की आपलं गट Health हे चांगलं राहतं. So uh, opt for something which is locally produced over there. हे नक्कीच मी आवर्जून सगळ्यांना सांगू इच्छिते. सो हे एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि तिसरं म्हणजे की आपण सपोज अ, एका ठिकाणी जातोय, तर तिकडे कुठले-कुठले रेस्टॉरंट्स किंवा कुठल्या जागी आपण खाणार आहोत, आपण ह्याचा नक्कीच अगोदर अभ्यास करणं आवश्यक आहे. सो Googleवरती जसे आपण रिव्ह्यूज रीड करू शकतो किंवा आपण इव्हन आजकाल इतकं सोपं झालेलं आहे, की आपण त्या जागी अ, म्हणजे जे रेस्टॉरंट्स आहेत त्याचा आपण मेनू देखील बघू शकतो. सो त्याच्यामध्ये कुठले इन्ग्रीडियंट्स जातात, जेणेकरून आपलं मील्स जे आहे ते आपण प्री प्लॅन करून आपण ते व्हेकेशन व्यवस्थित आपण एन्जॉय करू शकतो.
आणि त्याचबरोबर आहे की अ, डिनर जे आहे ते तुम्ही रोज आपण कितीही ठरवलं तरी घरातल्या सगळ्या गोष्टी, जॉब आणि ह्या सगळ्यामध्ये आपण लवकर सनसेटच्या आधी अ, ॲट लीस्ट सात आठ वाजेपर्यंत डिनर मोस्टली मेट्रो सिटीजमध्ये होऊ शकत नाही. कारण यायलाच वेळ लागतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या रुटीनमध्ये नाही करू शकत, त्या सगळ्या आपल्याला सुट्टीत त्या गोष्टींचा आनंद घ्यायचा आहे.
बरोबर.
तर नक्कीच अर्ली डिनरचा अ, वर फोकस करा. आणि जसं फाल्गुनी म्हणली आहे की लोकली ग्रोन ज्या काही गोष्टी आहेत की म्हणजे अ, भाकरी आणि जसं तिने सांगितलं फिश करी किंवा कुठलीही एखादी भाजी असेल, डाळिंबीची उसळ असते अ, कोकणात जी खूप छान पद्धतीने मिळते, तर त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. म्हणजे आपोआप जे एक्स्ट्रा कॅलरीज आहेत, म्हणजे आपण पटकन बटर रोटी सांगतो किंवा नान सांगतो, Kulche सांगतो, ह्याच्या ह्याला एक हेल्दी अल्टरनेटिव्ह आहे.
Correct, correct.
मग ती तांदळाची भाकरी असू दे किंवा ज्वारीची भाकरी असू दे. आणि मग अ, मोस्टली आपण ज्या पनीर डिशेस ऑर्डर करतो अ, हॉटेल्समध्ये, त्याच्यामध्ये फॅट जे आहे, कुकिंग ऑइल असू दे किंवा वरनं गार्निशिंगसाठी घालणारं बटर असू दे, ह्या सगळ्या गोष्टी एकदम कॉन्सन्ट्रेटेड असतात फॅट्समध्ये. हेच तुम्ही सिम्पल कंपेअर केलं डाळिंबीच्या उसळीबरोबर तर ते अतिशय सोप्या पद्धतीने खोबऱ्याचं वाटण लावून बनवलेलं आहे. तर again this is an healthy alternative. तर ह्या काही गोष्टी तुम्ही लोकली जेव्हा सिलेक्ट करता तेव्हा तुम्ही naturally low calorie, good to your gut अशा ह्या गोष्टी असतात. तर ह्या ह्या नक्की लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबरीने इम्पॉर्टंट तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे एक्सरसाइज. घाबरू नका, रोजच्यासारखं जिमला जा असं आम्ही सांगत नाही आहोत, पण at least five to seven thousand steps तुमचे.
Exercise. <chuckles> Thousand steps आपले होणं आवश्यक आहे.
नक्कीच.
अगदी आणि आपण जिथेही जातोय, आपण ट्रॅव्हल करतोय, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की instead of travelling by cars किंवा प्रायव्हेट व्हेइकल्स आपण जेवढं चालू, तेवढं काय होणार की ती प्लेसही आपण एक्सप्लोर करतोय आणि ॲट the same time आपलं चालणं देखील होतंय. सो एक सिंपल आपण स्टेप वॉच जरी आपल्यासोबत कॅरी केलं, सो we know आपण ट्रॅक करू शकतो की आपले दिवसाचे किती स्टेप काउंट झालेले आहेत. सो एक सोपा मार्ग आहे हा.
नक्कीच.
राइट.
हो. किंवा तुमचे कुठलेही ॲप आहेत, स्मार्ट वॉचेस आहेत, भरपूर गोष्टी आहेत की ज्याने तुम्ही अ, हे ट्रॅक करू शकता.
येस.
बेअर मिनिमम फाइव्ह थाउजंड तरी झालंच पाहिजे.
सेवन थाउजंड पर्यंत झालंच पाहिजे.
हां, seven thousand is an upper limit जी तुमची ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही कंप्लीट करायची. आणि इन केस तुम्हाला असं लक्षात आलं की आजच्या स्टेप काउंट नाही कंप्लीट झालाय, तर जेवण झाल्यानंतर साधारण दोन तासांनी you can go for a walk. त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच कॉम्पेन्सेट अ, करू शकतात. एक्स रेग्युलर एक्सरसाइज ना अव्हॉइड करता कारण तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, तर मिनिमम स्टेप काउंट या झाल्याच पाहिजेत. आणि त्याचबरोबरीने मला महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो की स्लीप, जे आपलं रोज च्या रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये आठ तासाची झोप ही होतच नाही.
हं.
पाच तास, सहा तास ही ॲव्हरेज झोपेचा वेळ आहे. तर कुठेतरी अ, सुट्टीच्या वेळेस सुट्टी प्लॅन करताना पण अशी प्लॅन करा, की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इझिली फॉलो करता येईल. नाहीतर बऱ्याच वेळा प्लॅनिंगमध्ये असं होतं, की अ, दिवस कमी आणि डेस्टिनेशन्स जास्त. मग ह्या ह्याच्यामध्ये दगडूकच होते.
जास्त. जेणेकरून काय होतं की दगदग. हो, हो.
हां, दगदगच खूप होते आणि मग ना तो आनंद मिळत, ना त्या सुट्टीचा आनंद मिळत, काहीच होत नाही.
राइट.
ती जागाही नीट बघितली जात नाही.
अगदी खरं आहे.
त्यामुळे अ, ह्या गोष्टींचा ट्रिप प्लॅन करताना सुद्धा विचार करा आणि त्याचबरोबरीने मेक शुअर की तुम्ही लवकर अ, झोपाल, आठ तासाची झोप होईल. लेट नाईट बिंज वॉचिंग सीरीजची जी लिस्ट आहे ती आता काही दिवस अ, तुम्ही बाजूला ठेवा आणि ह्याचद्वारे तुम्ही डिजिटल डिटॉक्सही करू शकता ट्रिप्सच्या वेळेस. त्यामुळे this is my way, म्हणजे मला नक्कीच आवडतं की ज्या काही गोष्टी आपण रोज करू शकत नाही त्या सुट्टीच्या दिवसांमध्ये करायच्या.
स्वतःसोबत आपण जास्ती वेळ घालवला पाहिजे.
नक्कीच.
Right, correct.
त्यामुळे अ, ह्या पा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तुमची छानपैकी ट्रिप एन्जॉय करा आणि त्याचबरोबरीने आल्यानंतर गिल्ट फ्री राहा. कारण गिल्ट ही एक अशी गोष्ट आहे की ते सगळ्यातला आनंद घेऊन टाकतो. <chuckles> त्यामुळे तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा गिल्ट यायला नको म्हणून आम्ही ही लिस्ट खास तुमच्यासाठी तयार केलेली आहे. तर नक्कीच मी एकदा परत रिपीट करते, पाणी भरपूर प्या, साधारण दोन ते तीन लिटर. युरिन कलरकडे लक्ष द्या. तुमचा अ, डाएट जे आहे ते लोकली, जे लोकल फूड आहे ते प्रेफर करा आणि minimum five to seven thousand step count हे झालेच पाहिजे आणि आठ तासाची झोप is a must.
Step
आणि मेक शुअर, जसं फाल्गुनींनी मोठी लिस्ट दिली आहे की तुम्ही काय तुमच्याबरोबर हेल्दी फूड्स कॅरी करू शकता, तर त्या तुम्ही नक्कीच अ, कॅरी करा.
कॅरी करू
थोडं पिकनिकसाठीचं जे शॉपिंग असतं त्याची लिस्टमध्ये ह्या गोष्टी ॲड करा, म्हणजे आपोआप तुमच्याकडे हेल्दी ऑप्शन्स राहतील भूक लागल्यावर. तर तुमचे ह्या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा आणि ट्रिप कशी होतीये ते पण आम्हाला लिहून कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला अ, मार्गदर्शन आवडेल आमच्या दोघींकडनं हेही नक्की कळवा. तोपर्यंत thank you.
Thank you.